एक महत्त्वाची बातमी, राज्यसभेच्या एका जागेसाठी निवडणूक जाहीर झालेली आहे. राज्यसभेसाठी पार्थ पवार यांच्या नावाची चर्चा आहे. प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्यानं राज्यसभेची जागा रिक्त झाली होती आणि त्या जागी आता निवडणूक होणार आहे. पंचवीस जूनला मतदान आणि मतमोजणी होणार आहे. तर आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी. आणि एक महत्त्वाची बातमी, लोकसभा निकालापूर्वीच अजित पवार गट आक्रमक झालेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, विधानसभेसाठी अजित पवार गटाची जोरदार तयारी सुरू आहे. लोकसभेची खटपट विधानसभेत नको असं भुजबळांनी म्हटलेलं आहे. विधानसभेत ऐंशी ते नव्वद जागा मिळाव्यात अशी मागणी सुद्धा भुजबळांनी केली आहे.
आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं ऐंशी नव्वद आपल्याला जागा मिळतील. या वेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तेवढ्या मिळाल्या तर पन्नास साठ निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या पन्नासच आहे मग पन्नासच गेले त्याच्यात काही गळायला म्हणजे आणखी खाली यायचं आपलं काम. तर तसं होताच कामा नये. त्यामुळे आता त्यांना सांगून टाका बाबा की हे आम्हाला आमचा वाटा जो आहे हा आम्हाला मिळाला पाहिजे.